जाऊन त्या मुलांची मोफत, कोणत्याही प्रकारची फी आकारणी न करता मोफत तपासणी.
सावित्री फुले या प्रत्येक
पुढील ट्रीटमेंट घ्यायची गरज असेल, उपचार घ्यायची गरज असेल, तर आज आपण पाहिलं तर डॉक्टर साहेबांनी काही मुलांना चिठ्ठी दिलेली आहे. ज्या मुलांना चिठ्ठी बनवून दिलेली आहे त्यांची तपासणी तिथे मोफत होणार आहे. तुम्हाला तिथे फी देण्याची गरज नाही. वास्तविक जर आपण साहेबांच्या दवाखान्यामध्ये गेले, आता तुम्ही जेव्हा जाल तेव्हा पाहाल, खूप मोठी गर्दी असते तिथं. व्यस्त शेड्यूल आहे साहेबांचं एका. त्यांच्या त्या कामामध्ये.
सावित्रीबाई फुले यांचा 194वा जन्मदिन आणि एखाद्या व्यक्तीची आपण जयंती साजरी करतो,
महात्मा ज्योतिबा आज 3 जानेवारी गांधीजींनी त्यांची जयंती आपण 3 जानेवारी 1831 रोजी
आपण त्यांची आठवण काढतो, बरोबर. तर सावित्रीमाईंनी देखील हजारो वर्षापूर्वीचा जो शिक्षणाचा अंधकार होता, त्यांच्या पेटवलेल्या ज्योतीने तो हजारो वर्षापूर्वीचा अंधकार त्यांनी ज्या विद्येची देवता जिने तुम्हा आम्हापर्यंत सगळ्यांपर्यंत शिक्षण पोहोचवलं, तिलाच आपण आद्य सरस्वती म्हणजे माई सावित्रीमाई यांना आपण म्हणायला पाहिजे, कारण तिच्यामुळेच तुम्ही आम्ही शिकू शकलो.
1831 रोजी सातारा जिल्ह्यातील कडेगाव जिल्ह्यात त्यांच्या वडिलांचे नाव
जे शाळेत शिकवलं जातं, जे विद्यार्थी लहान आहे, जो अजून शाळेत गेला नाही, त्याला जर तुम्ही ती गोष्ट विचारली तर सांगू शकतो का? नाही. परंतु एखादा वर्ग हजारो वर्षापासून जर शिक्षणापासून दूर असला तर त्याला काय सुरू आहे अज्ञान, त्याला काहीच कळणार नाही, बरोबर. तर निश्चितच मला वाटतं की आज या सगळ्या मुली किंवा न्हाव्यांचा संप असो, अशा कित्येक गोष्टी ज्या त्या काळात अशक्य होत्या, आज देखील आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अशक्य वाटतात. आज जरी स्वातंत्र्य आहे, पारतंत्र्यात राहून आणि पेशवाईतलं जेव्हा थोडीशी राजवट तिची छाया जरी दाटवलेली होती, जरी इंग्रज सरकार होतं तरी पेशवाई समूळ नष्ट झालेली नव्हती आणि त्याचा जो एक वेगळा प्रभाव होता जाती व्यवस्थेवर, वर्णव्यवस्थेवर, त्या प्रभावाविरुद्ध जाणे आणि एक क्रांतिकारी विचारसरणीने समोर जाणे आणि कसली फुले मॅडम असतील यांचे मी आभार व्यक्त करतो की मला तुमच्याशी हितगुज या दिवशी साधता आला. निश्चितच आपण मी जसं सुरुवातीला सांगितलं, आपण का आठवण काढतो, आपलं समाजाचं काहीतरी देणं लागतं प्रत्येकाला. जसं सर आहेत, सर मुलांना देण्याचा तुम्ही मला आज एक आयोजन त्या हिशोबाने या शिबिराचं केलं, आपल्या सर्वांचे आभार मानतो. घेतलं पाहिजे, बरोबर. काय घेतलं पाहिजे बरं? कारण तुमची शाळा केव्हा असते? सकाळी 10 ते किती वाजेपर्यंत असते?
5.
5. मग मला सांगा, तुम्ही माझ्यापर्यंत केव्हा येणार आहे? तुम्ही घरी जाऊन 6, घरी गेले की थकले, झोपले, मग माझ्याकडे केव्हा येणार? बरोबर आहे शेवटी, कारण तुम्ही येऊ शकत नाही, बरेच प्रॉब्लेम असतात आणि बऱ्याच वेळा त्या सुविधा आपल्या गावात नसतात. मग अशा वेळेस जर मी आपल्यापर्यंत पोहोचलो, आपले प्रॉब्लेम दिसले, तर निश्चितच मी जे पत्र दिले समजा तुम्हाला, ते पत्र आईवडिलांपर्यंत जातात आणि ते बिचारे काहीतरी प्रयत्न करून माझ्यापर्यंत आणतील आणि ते तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते मी काहीतरी कुठल्या तरी प्रयत्नाने, माझे प्रयत्न करून काहीतरी त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा मी प्रयत्न करणार, बरोबर. तुमचं जे वय आहे याच्यात दूध दात आणि पक्के दात हे दोन्ही प्रकारचे संच सध्या आहेत तुम्हाला. काही जणांचे दूध दात पडत आहेत, काहींना पक्के दात येत आहेत, परंतु त्या दूध दातांना देखील एक आयुष्य असतं आणि तोपर्यंत ते टिकले पाहिजे. एक नैसर्गिक आरक्षण आहे, हे दूध दात पडले की मग पक्के दात आले पाहिजे, बरोबर. आणि ते काय करतात, दूध दात पक्क्या दातांची जागा राखीव ठेवतात. म्हणून ते दूध दात देखील दाखवणं, वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्या शरीराला लागणारे मूलद्रव्य जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित प्रकारे चावणार नाही, अन्न बारीक करणार नाही, आणि जर ते व्यवस्थित झालं नाही, दात लागतील ना, ते तोडायला दात लागतील ना, जर दुखत असेल तर तोडू शकता का तुम्ही? नाही. तर चांगले दात जर असले तर काय होईल, तुमचा आहार हा तुम्हाला लागेल, शरीराला लागेल. जर दात चांगले नसले, हिरड्यांचा आजार असला तर काय होईल, तुम्ही खाऊ शकाल का? बरेचसे विद्यार्थी मगाशी म्हणत आमचं दुखतात, का दुखतात? किंवा काही जणांचे किडले होते, काही जणांचे सडले होते. मग त्यांची जर ट्रीटमेंट केली तर ते उत्तमरित्या ते जर चावू शकले तर अन्न व्यवस्थित बारीक केलं जाऊ शकतं. आणि अन्न जर व्यवस्थित प्रमाणे बारीक झालं तर काय होईल, पचायला मदत होईल. पचलं तर मग काय होईल, जे त्याच्यात मूलद्रव्य आहेत, मिनरल्स, विटॅमिन्स, ते शरीरात चांगल्या प्रकारे शोषले जातील. नाही तर आपण बघतो बरेच विद्यार्थी मी भरपूर जेवतो पण माझ्या अंगाला लागत नाही असतं ना. बरेचसे मुलांचं असं, मला वजन खूप कमी वाटलं काही विद्यार्थ्यांचं, म्हणजे मुलं वयाने मोठे होते पण अतिशय सुकलेले, म्हणजे थोडंसं न भरलेले. का? कारण दात चांगले नाही. मग दात चांगले नाही तर कसं काय, जे जेवतात ते कसं काय चावल्याच जात नाही, गिळतात. गिळलं तर अन्न पचेल काय? नाही, बरोबर. आपलं जे मुख आहे हे कसं आहे, मंदिराप्रमाणे. एखादं मंदिर असतं त्याचा दरवाजा किती सुंदर असतो, बरोबर. हा, हे या शरीराचं, शरीररूपी मंदिराचं द्वार आहे आपलं मुख म्हणजे. आणि हे जर व्यवस्थित असलं तर काय होईल, आतली देखील स्वच्छता व्यवस्थित राहील. कारण आपल्या तोंडात विविध वेगवेगळ्या प्रकारचे जीवजंतू असतात एका विशिष्ट प्रमाणात, परंतु जर आपण त्याची स्वच्छता नाही राखली तर हे जंतूंची संख्या वाढते आणि मग आपल्याला विविध आजार होतात. याचं कारण देखील आपले मौखिक आरोग्य असतं. कारण मौखिक आरोग्य जपणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण जेव्हा एखादा जेवण घेतो समजा की जर साखरेचे पदार्थ असतील तर त्याचं प्राथमिक आपली जी लाळ आहे त्या लाळेत सुद्धा काय होतं, थोड्याशा प्रकारचा पचनाचा प्रकार हा होतो. कारण त्याच्यात वेगवेगळे प्रकार जे ग्लुकोज असतं ते आपल्या लाळेत पचायला लागतं सुरुवातीला. आणि ते जर लाळच नाही आली, जर तुम्हाला आजार असले हिरड्यांचे तर लाळ येईल का चांगली? नाही. दात किडलेले असतील तर लाळ येईल का व्यवस्थित? नाही. मग जर ते येणार नाही तर मग तुम्हाला चावता येईल का? नाही. मग चावता नाही येणार तर मग पुन्हा मूलद्रव्य मिळतील का? नाही. मग त्यासाठी काय करावं लागणार सांगा बरं. आता तुम्ही सांगा सगळे, सांगा सांगा काय करावं लागणार? मी मगाशी सांगितलं, दात घासायचे नाही, दात स्वच्छ करायचे, भांडे घासणे आणि दात स्वच्छ करणे. बरं, आता किती लोकांनी आता तुमचं मध्यान्ह जेवण झाल्यानंतर गुळण्या केल्या?
कोणीच नाही केलं. मला माहिती आहे, मी बघत होते कोणत्या खिडकीत. सगळे जेवले आपले, पाणी पिलं झालं. मगाशीच मी काय सांगितलं होतं सकाळी की जेव्हा जेव्हा आपण काही खातो तेव्हा तेव्हा एक तर ब्रश झाला पाहिजे किंवा मग गुळणी झाली पाहिजे. जर नाही झाली तर काय होईल? आता तुम्ही घरी किती वाजता पोहोचणार? 5 वाजता, बरोबर. आपलं जेवण केव्हा झालं? 2 वाजता. म्हणजे 3 तास ते अन्नाचे कण जर दातांना आणि हिरड्यांना चिकटून आले तर काय होईल? जे आपल्या तोंडात जंतूंची वाढ होण्यास ते जास्त मदत करतील. आणि असं जर झालं तर काय होईल? जर हिरड्यांमध्ये अन्नाचे कण फसले तर हिरड्या फुगतील, हिरड्यांचे आजार होतील, हिरड्यातनं रक्त येईल, बरोबर. काही मगाशी विद्यार्थ्यांचं हिरड्यातनं रक्त येत होतं का? कारण हिरड्यांना मालिश केली जात नाही, अन्न कण जाऊन फसतात, मग हिरड्यांचे विकार होतात. मग हिरड्यांचे विकार झाले की दातांची पकड ही ढिली होऊन जाते आणि काही अन्नाचे कण हे दातांवर जाऊन फसतात आणि ते जर स्वच्छ नाही झाले तर काय होईल? ते दात किडतात. मग दात किडले तर काय, जर वरवर किडलं तर मग अन्न फसायला लागतं, मग जेवत नाही. आणि सुरुवातीला जर तुम्ही लवकर आले तर ते आपल्याला चांदी किंवा सिमेंट भरून आपल्याला ते दात वाचवता येऊ शकतात. परंतु जर हीच कीड मुळापर्यंत गेली तर मग आपल्याला रूट कॅनल करावं लागतं. आता काही विद्यार्थ्यांचा रूट कॅनल सांगितलेलं आहे का? कारण ते त्यांना माहीतच नाही, ते दुसरीकडनं खातात. म्हणजे एक बाजू दिलेली आहे चांगली आणि एक खराब आहे, तर ते खराब ठीकच नाही करत आहे, जी चांगली बाजू आहे तिकडनंच वापर करत आहे. मग त्यांनी काय होतं, तो जो आपला जो आजार आहे तो अजून बळावतो. म्हणजे योग्य वेळ जर योग्य उपचार केले तर तो आजार एक तर मोठा नसताना म्हणजे लहान असतानाच आपल्याला त्याच्यावर उपचार करता येतात आणि खूप सोपं राहतं. मग आता एखाद्या मुलांचा रूट कॅनल करायचं म्हटलं तर इंजेक्शन देणं आलं, हो ना. म्हणजे आपण आपला आजार वाढून घेतलेला असतो. तर आपण काय काळजी घ्यायची, दर 6 महिन्यांनी आपली तपासणी करून घ्यायची, दाताची तपासणी करून घ्यायची किंवा आम्हाला बोलवायचं. शक्य नसेल आता इथे मला वाटते पान्हेऱ्याला कुठला डेंटिस्ट नाही आहे, मग आम्हाला बोलून घ्यायचं. 6 महिन्या वर्षाने आम्हाला बोलवायचं, आम्ही चेकअप करून घेऊ. आणि जर कोणाचा प्रॉब्लेम असला तर अशा वेळेस जिथे आपला डेंटिस्ट उपलब्ध आहे, जिथे दंतशल्य चिकित्सक उपलब्ध आहे, तिथे जाऊन आपल्या दातांची तपासणी करायची आणि जो प्राथमिक स्वरूपाचा उपचार आहे तो लगेच करून घ्यायचा, म्हणजे हा आजार बळावत नाही. आता काही जणांना वाटलं दातात एवढं काय असतं, हजारो आजार असतात, वेगवेगळे आजार, आणि त्याचे प्राथमिक लक्षणं देखील तोंडात दिसत असतात. त्याच्यामुळे डेंटिस्ट हा खूप महत्त्वाचा घटक असतो बऱ्याचशे आजार डिटेक्ट करण्यामागे. कित्येक आजार हे डेंटिस्टच्या लक्षणामुळे लक्षात येत असतात. जसं मी मगाशी सांगितलं, एका विद्यार्थ्याला असे चट्टे पडलेले होते पांढरे, तर ते कॅल्शियमची डिफिशियन्सी असते किंवा मग जंत असतात अशाच प्रकारचे. तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात किंवा तोंडात वेगवेगळ्या प्रकारचे चट्टे येणं, ते आम्ही ओळखून वेगवेगळ्या आजाराचे लक्षणं आम्ही सांगू शकतो, बरोबर. फक्त डेंटिस्ट म्हणजे फक्त दाताला असं नाही, असंख्य आजार असतात आणि त्याचा उपचार होणे खूप महत्त्वाचं असतं. पण आता तुमच्या साठी मी फक्त एवढं सांगेल की दात किडणे, जर लवकर तुम्ही आला तर तो सिमेंट किंवा चांदी भरून तो दात ठीक करता येतो. अजून थोडा खोल गेला तर मग रूट कॅनल करून वाचवता येतो, बरोबर. हिरड्या जर फुगले असतील तर ते हिरड्या स्वच्छ करून घेता येतात, त्याला स्केलिंग म्हणतात. मग असे जे आजार जर ताबडतोब जर घेतलं तर मग हा आजार बळावतो. आता काही जणांचे दात बाहेर आलेले होते, हां, इकडे तिकडे होते ना काही जणांचे बरेचसे, किंवा खूप अशी गर्दी झालेली होती, त्यांनी काय होतं, ते दात स्वच्छ होत नाही, मग ते दात लवकर किडतात. किंवा आजकाल दिसण्यासाठी पण आपण नाही का, चांगले दात असले तर आपल्याला थोडं चांगलं वाटतं, नाही तर मग न्यूनगंड राहतो, आपण मागे मागे राहतो, हसत नाही, मग ते दात देखील आपल्याला क्लिप लावून सरळ करता येतात. असे असंख्य म्हणजे ह्या 3-4 गोष्टी तुमच्या साठी मर्यादित जरी ठेवल्या तरी बस आहेत, कारण बाकीच्या आजारांसाठी जर ते कोणाला बळावले नाहीत मला दिसलंय तर तुमचे दात क्लीन करणे, हिरड्यांचे आजार आणि क्लिप या 3 गोष्टी जरी तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचल्या गेल्या आणि तुम्ही जर ज्यांना ज्यांना चिठ्ठी दिली त्यांनी त्या पद्धतीने उपचार घेतले तर मला वाटतं निश्चितच तुम्ही तुमचं आरोग्य हे निरोगी राहील. कारण मौखिक आरोग्य राखलं तर निश्चितच संपूर्ण आरोग्य राखण्यात आपल्याला मदत होते, बरोबर. आणि आता मला थोडंसं बोलायचं आहारावर, कारण आहार आजकाल जो आहे, आहार आणि विहार, बरोबर. एक चांगला आहार आणि चांगलं फिरणं हे खूप महत्त्वाचं आहे, व्यायाम, बरोबर. आता तुम्ही म्हणाल आम्हाला काय व्यायाम पाहिजे? व्यायाम म्हणजे वेळेस उठणे, बरोबर. नाही तर आपलं जेवण लगेच झोपले नाही, थोडं खेळलं पण पाहिजे, मैदानी खेळ पण खेळले पाहिजे, तो एक शरीराला व्यायाम असला पाहिजे, बरोबर. आणि निगा राखणे म्हणजे सगळ्यात निगा म्हणजे कुठली, तुम्हाला काय करता येईल आम्हाला, नखं. आपल्या नखांमध्ये माती फसली तर हजारो लाखो जंतू, एका सुईच्या टोकावर 1 लाखापेक्षा जास्त जंतू असतात. ते जर आपल्या नखांमध्ये गेले तर आपण जेवतो, हाताने जेवतो, बरोबर. आपली पद्धती जी आहे ती हाताने जेवायची, आणि जर योग्यरित्या स्वच्छ नाही झाले दात, हात जर तर काय होईल, ते जंतू आपल्या पोटात जातील, मग वेगवेगळे विकार आपल्याला होतात. तर म्हणून नखं योग्य काढणे, केस बरोबर स्ट्रीन नाही तर पहिले आता आमच्या वेळेस उवा व्हायच्या मुलींच्या केसांमध्ये, मला वाटते आता आहे की नाही प्रमाण माहीत नाही, आता नसल्यासारखंच झालंय, कारण आता भरपूर साधनं आले. तेव्हाचा काळ आणि आजचा काळ फरक आहे.